नमस्कार मित्रांनो, आता सुळेवाडीचे मैदान पार पडलेले आहे आणि यामध्ये बकासुर हा बैल होता आणि बकासुर बैलाचा पैरा होता तो म्हणजे बोक्या बैल. आपणा सर्वांस माहीतच आहे, हा कालचा विषय आहे, पण हा विषय आता रंग धरू लागलेला आहे आणि यामध्ये बकासूरची गाडी म्हणजेच मोहिल शेठ धुमाळ यांची गाडी ही सेमीमध्ये धावली नाही. सेमी क्रमांक तीनमध्ये मोहिल शेठ धुमाळ यांनी गाडी सोडलीच नाही. त्यानंतर फायनलमध्ये आयोजकांनी मोहिल शेठ धुमाळ यांना गाडी पळवण्यासाठी सांगितली, परंतु मोहिल शेठ धुमाळ यांनी स्पष्ट नकार दिला. आणि या विषयावर रणजित सर निंबाळकर यांनी आज सकाळी एक व्हिडिओ बनवला आणि त्याला एकच कारण ठरले, ते म्हणजे रणजित सर निंबाळकर यांनी सांगितले, याला साक्षीदार आहेत मैदान रिपोर्टरवाले, एवढाच फक्त वाक्य होता. आणि यावर मैदान रिपोर्टचे सर्वेसा तुषार साळुंके यांनी त्यांच्याकडे एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर आपण तो पाहिलासुद्धा असेल.
माझे मित्र रणजित निंबाळकर सर यांनी एक सकाळी व्हिडिओ बनवलेला आहे. मैदानामध्ये बरेचसा घटनाक्रम घडला, त्या संदर्भात त्यांनी मला प्रश्न विचारलेले आहेत. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरांना एकच सांगू इच्छितो, सर तुमच्या प्रश्नांना उत्तरं द्यायला मी बांधील नाही. का तर मी बकासूरचा मालक नाही. बकासूरचा मालक कोण आहे तर ते आहेत मोहिल शेठ धुमाळ आणि साळुंके मामा. त्याच्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून नाव घेऊन, माझ्या चॅनलचं नाव घेऊन मला प्रश्न विचारू नका. ठीक आहे, आपण मित्र आहोत, आपले वैचारिक वाद होतात, हे तिथपर्यंत ठीक आहे, पण माझ्या खांद्यावरती बंदूक ठेवून तुम्ही इतरांची शिकार करण्याचा प्रयत्न करू नका.
नाही मित्रा, असे नाही होणार. रणजित सर निंबाळकर हे साध्या भोळ्या मनाचे माणूस आहेत आणि साधा स्वभाव आहे त्यांचा. ते बोलले, परंतु ते काही रागात बोललेले नाही. एवढा राग धरण्याचा प्रश्न येतच नाही. तर विषय सोडून द्या हा विषय, कारण आपण मागे झाले चार पाच सहा दिवस होऊन गेलेले असतील, सर्जाची मुलाखत घेतलेली आहे आणि आपण एक जागी बसलेले आहेत रणजित सर निंबाळकर आणि, आणि आपण, आणि त्यामध्ये विषय आपण वेगवेगळे मांडले होते. बिनजोडचे विषय मांडले होते. सर्जाची बिनजोडचा विषय होता तो म्हणजे राहुलभाई पाटील यांच्याकडं नियोजन असणार आहे बिनजोड विषयक, आणि इतर बरेचसे आता सतरा तारखेच्या मैदानाचा विषयसुद्धा तुम्ही त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला होता. आणि एकमेकाचे मित्र असून तुम्ही एकमेकाच्या विरोधात असे बोलू नका, ते बरोबर वाटत नाही.
कारण मोहिल तर बैल सोडून निघून गेला होता, मैदान सोडून निघून गेला होता आणि याचा साक्षीदार आहे मैदान रिपोर्टरवाला, कारण मैदान रिपोर्टरवाला तिथेच होतं, छोटा ड्रायव्हर पण तिथंच होता, छोटा ड्रायव्हर पण. हे मैदान रिपोर्टरवाल्यांना पण हे वास्तविक सत्य सांगितलं नाही की बाबा सेमी तीन सुरू व्हायच्या अगोदर बैल बकासूर हा बैल भरून मोहिल शेठ धुमाळ घेऊन गेला. याच्यात बकासूरचा काही दोष नाही. बकासूर, मी बकासूरला काही बोलत नाही. खऱ्या अर्थानं बैल भरून नेण्याचा निर्णय हा मालकाचा असतो.
झालं ना मैदान, झालं गेलं गंगेला मिळालं, आता तोच विषय परत घेऊ नका. कारण काय आहे, एकमेकामध्ये संबंध चांगले असतात, मैत्रीपूर्ण संबंध असतात आणि ते थोड्या थोड्या गोष्टीवरून बिघडू शकतात. तर मित्रांनो, यामध्ये कसे आहे की मोहिल शेठ धुमाळ यांनी फायनलला गाडी पळवली नाही म्हणून हे आयोजक आहेत हे मोहिल शेठच्या विरोधात बोलत असतील आणि मोहिल शेठ हा आयोजकांच्या विरोधात बोलत असेल, मला गाडी उभी करू दिली नाही किंवा इतर काही असेल आणि विषय हा आपलाच वाढणार आहे. आपणच एकमेकाच्या विरोधात विनाकारण भांडणाचा काळ करत आहात. यामध्ये मैदान रिपोर्टरवाले हे थोडे रागावलेले दिसतात, कारण त्यांविषयी एक फक्त एक दोन वाक्यच रणजित सर निंबाळकर यांनी काढलेली आहेत, ती सुद्धा रागात काढलेली नाही, तेवढं काही मनावर लावून घेण्याचा विषयच नाही. परंतु त्यांनासुद्धा याबद्दल थोडा राग आलेला दिसत आहे, तर काही रागावण्याचे कारण नाही.
नका. त्या जोडीला आम्ही प्रामुख्याने पाहिलं की तुम्ही आज सकाळी व्हिडिओ केला, तुम्ही काल तुमचा सेमी सुटून निकाल जाहीर होस तोपर्यंत तिथं होता, त्यानंतर तुम्ही गेला, बरोबर आहे. त्याच्या अगोदर बकासुर गाडीत भरून नेला होता सेमी सुरू व्हायच्या अगोदर, त्या घटनाक्रमाच्या वेळेस तुम्ही तिथं होता. तुम्ही का मोहिल शेठ धुमाळला जाब विचारायला गेला नाही की बकासूर कुठं भरून नेला होता?
जाऊ द्या बकासूरला भरून घेऊन मोहिल शेठ धुमाळ काय या वर्षीच्या प्रमाणे पुढच्या वर्षी याच मैदानावर बकासूरला गाडीत भरून घेऊन येणार आहेत. हे तेवढ्यापुरते संबंध आहेत की मला गाडी लावू दिली नाही किंवा इतर काय असतील ते. मोहिल शेठ धुमाळ हा काय पुढच्या वर्षी पण या मैदानावर येणार आहे. हे फक्त थोडे रागावण्याचे प्रमाण असते, हे थोड्या दोन दिवसापुरते असते आणि नंतरला सर्व काही एकत्र येत असतात. आणि आपण तर प्रत्येक मैदानावर असता आणि रणजित सरसुद्धा असतात, त्यांना शक्य असेल त्या मैदानावर असतात, तर आपले संबंध का बिघडवत असता? हे उगाचच आहे. आज नाही उद्या मोहिल शेठ आणि हे मैदानाचे आयोजन करते सर्व एकत्रच होणार आहेत.
बैल बघण्यास भाग पाडलं, कारण मोहिल तर बैल सोडून निघून गेला होता, मैदान सोडून निघून गेला होता आणि याचा साक्षीदार आहे मैदान रिपोर्टरवाला, कारण मैदान रिपोर्टरवाला तिथेच होतं, छोटा ड्रायव्हर पण तिथंच होता, छोटा ड्रायव्हर पण. हे मैदान रिपोर्टरवाल्यांना पण हे वास्तविक सत्य सांगितलं नाही की बाबा.
जाऊ द्या, नसू द्या, सांगू द्या सत्य, परंतु काय आहे, मोहिल शेठ धुमाळ यांना येथे गाडीच पळवायची नव्हती आणि यामध्ये बकासूरचा काहीच दोष नाही. सत्य कोणी सांगो अगर नाही सांगो, का ज्याचे त्याच्या मनाची इच्छा आहे त्याविषयी काय आहे एवढे काय मला तरी वाटत नाही की यामध्ये काय एवढे मोठे आहे, काहीच नाही. उगाचच जाऊ द्या, विषय बंद करा, हा काहीतरी गोंधळ घालू नका आणि पुढच्या मैदानासाठी तयार राहा. पुढील मैदान कोणते आहे तेथेही आपले मैदान रिपोर्टरवाले येणारच आहेत आणि आपणसुद्धा येणार आहेत. सर्जा आहे, सुंदर आहे आणि बकासूरसुद्धा असणारच आहे आणि सर्वांच्या भेटीगाठी ह्या होतच राहतात, त्याविषयी काय नाही.
मी प्रामुख्याने तुमचं ऑब्झर्वेशन केलं की तुमची गाडी ज्या मैदानामध्ये गुलालाला राहते तिथं अन्याय झाला तर त्या अन्यायाच्या विरुद्ध तुम्ही कधीच बोलत नाही आणि जिथं कुठं तुमची गाडी गुलालामध्ये राहत नाही त्यावेळेस प्रामुख्याने तुम्ही त्या मैदानाच्या संदर्भात अन्यायाच्या विषयी बोलत असता.
जाऊ द्या, आता हा विषय सोडून द्या. मागे काही झालेल्या मैदानांवर रणजित सर निंबाळकर या काही गाडा मालकांविरुद्ध जो काही अन्याय झालेला त्यावेळेला बोलण्यास गेले, परंतु जे मुख्य गाडा मालक आहेत ज्यांच्यावर अन्याय होत असेल तेच गाडा मालक गप बसत असतात. त्यामुळे रणजित सर निंबाळकर हे आता कोणत्याही विषयी बोलण्याचे सोडून दिलेले आहे. एखाद्या गाडा मालकावर अन्याय झाला तर तो त्याचा तो बघणार असेच त्यांनी आता ठरवले असावे आणि हा विषय आता बंद करून टाका. झाले गेले गंगेला मिळाले. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.